गणेशोत्सवाच्या आगमना दिवशी एक सामाजिक बांधिलकी जपत कोष्टी गल्ली तरुण गणेश मित्र मंडळ यांनी जपला सामाजिक उपक्रम केले. अठ्ठावन्न जणांनी रक्तदान आणि रक्तदात्याला दिले बक्षीस म्हणून वीस लिटर पाण्याचा जार. हे सामाजिक हा उपक्रम राबवल्यामुळे सगळीकडे कौतुक केलं जात आहे. पहा सविस्तर बातमी. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. कोष्टी गल्ली तरुण गणेश मित्र मंडळ यांच्या वतीनं गणेशोत्सवाचं व आगमन काल झालंय आणि हा सामाजिक उपक्रम, कारण आपण दिलेल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचवू शकतो असं हे रक्तदान आहे. खरंच माणसाच्या जाती आहेत, परंतु ज्यावेळेस अवघड शस्त्रक्रिया असतात त्यावेळेस मात्र माणसाला माणसाचंच रक्त उपयोगाला येतं, कारण रक्त हे जात बघत नाही, फक्त माणसं जात बघतात. असं हे पुण्याचं काम ऐच्छिक रक्तदान सध्या इथं सुरू आहे आणि कोष्टी गल्लीचा हा दररोज दरवर्षी हा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. अमोल शेठ, काय सांगाल की जो रक्तदानाचा जो उपक्रम आहे ते दरवर्षी आपण राबवत आहे, किती जणांचं रक्तदान झालं आहे?
आज ह्या वर्षी जवळजवळ अठ्ठावन्न जणांनी रक्तदानाचा हे केलेलं आहे. हां, गेल्या वर्षी बी केलं होतं, गेल्या वर्षी अठ्ठ्याऐंशी जणांचं झालं होतं आणि ह्यावेळी जरा अठ्ठावन्न जणांनी केलं तरी.
काय वाटतं की सामाजिक बांधिलकी म्हणून आपण रक्तदान करत आहात आणि रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचू शकतो, कारण अवघड शस्त्रक्रिया.
मुळं आम्ही गेल्या वर्षीपासून मंडळाने एक ठरवलं की आपल्याला काहीतरी आपण समाजात देणं लागतो, त्यानुसार म्हणलं आपण एक सामाजिक उपक्रम काहीतरी चालू केला पाहिजे.
बरोबर. बर
त्या माध्यमातून आम्ही आपलं रक्तदान शिबिर दरवर्षी आयोजित करतोय.
बर जास्त
तरुणांनी जास्त केलं.
आता काय सांगाल की रक्तदान हे पुण्याचं काम आहे, कारण रक्त हे जात बघत नाही, कारण रक्त हे माणसाला उपयोगाला येतं,
रक्ताची सध्या गरज आहे.
माणसाला ग गरजेचं आहे. कारण आपण सांगितलंच की ऐच्छिक रक्तदान आणि यामध्ये हिमोग्लोबिन सुद्धा एच बी सुद्धा बघितलं जातं. एच बी पाहण्याचा मागचा उद्देश काय आणि लोकांना काय सांगाल की रक्तदान का करावं?
एच बी पाहणे म्हणजे पण डोनेशन करण्यासाठी बारा पॉईंट पाचपेक्षा जास्त एच बी असावा लागतो.
हां बरं, त्याशिवाय रक्तदान घेता येत नाही.
हां, त्याशिवाय त्याच्या कमी त्यापेक्षा कमी असेल तर रक्तदान घेता येणार नाही, घेत नाही.
आणि रक्तदात्याचे साधारण वजन किती असावं?
रक्तदात्याचे वजन साधारणतः पन्नास ते पंचावन्न किलो पाहिजे मेलमध्ये.
पंचावन्नच्या पुढं असेल. आतापर्यंत मुक्ताई ब्लड बँकेने किती रक्त डोनेट केले आतापर्यंत?
आत्तापर्यंत आठ आज या कोष्टक गल्ली इथे अठ्ठावन्न बॅगचे कलेक्शन झालेलं आहे, डोनेट डोनेशन केलेलं आहे.
कलेक्शन. असं कुठं तुम्हाला एखादा फोन जर आला की बाबा रक्त पाहिजे, अर्जंट पाहिजे, अमुक अमुक गटाचं, तर आपली सेवा काय असते?
आपले स सतत सहकार्य राहते. आता ह्या येथील माणसांना अनुभव असेलच, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वर्षी येथील लोक डोनेशन करतात आणि आपण सहकार्य पण तसंच करतो.
सर तर तर अशा पद्धतीने कोष्टी गल्ली तरुण गणेश मंडळांनी यावर्षी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात ऐच्छिक रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे आणि आपण दिलेल्या रक्तदानातून एखादा जीव वाचतो असा हा स्वतः उपक्रम कोष्टी गल्ली तरुण गणेश मंडळाने केलेला आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.